सकल मराठा समाज जावली तालुका यांच्या वतीने आज मेढा येथे निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अमानुषपणे छळ करून हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षाच व्हायला हवी, या मागणीकरिता सकल मराठा समाजाच्या वतीने जावली तालुका तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. News Marathi Live प्रतिनिधी श्री जतीन वेंदे, मेढा, जावली.
ब्रिटिश राजवटीमध्ये जे कायदे होते, खून केला तर त्याला चौकामध्ये पारावर त्याचा खून करा, चोरी केली तर त्याचा हात उडवा, डोळा मारला तर त्याचा डोळा काढा. लोकशाही निर्माण झाली आणि कायदे कमकुवत होत चाललेले आहेत. कायद्याला ताकद दिली पाहिजे. शासन प्रशासनातल्या सन्मान्य अधिकाऱ्यांनी आमच्या या भावना लक्षात घ्याव्या, एवढीच आपणास मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो.
मस्साजोगचे सरपंच, एक साध्या कुटुंबातला हा युवक, ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली, त्यांच्या पाठीमागं असणारे सगळे धागेदोरे असतील, कितीही मोठी व्यक्ती यामध्ये सामील असू द्या, त्यांच्यावरती कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. या ठिकाणी आम्ही सरकारचं अभिनंदन करतो की उज्ज्वल निकम सारख्या एका तज्ज्ञ वकिलांची सुद्धा सरकारी वकील म्हणून नेमणूक केलेली आहे आणि या पुढच्या काळामध्ये या सगळ्या गुन्हेगारांना, या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही जावळीकरांची तीव्रपणे मागणी आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा जर कोणी उठाव केला असेल तो मेढा नगरीमध्ये जावळी तालुक्यातील नागरिकांनी केलेला आहे. सरपंच परिषद या आंदोलनामध्ये निश्चित पद्धतीने सहभागी आहे आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं सरपंच परिषदेनं निश्चित पद्धतीने केलेली आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्यांची एक मागणी आहे, सामान्य कुटुंबातील या व्यक्तीला, सरपंचांना न्याय मिळण्यासाठी या सगळ्या आरोप्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी फास्टॅग कोर्टामध्ये ही सगळी केस चालली पाहिजे. एवढंच नव्हे तर आज संतोष देशमुख यांच्या जाण्यानं हे कुटुंब संपूर्ण पोरकं झालेलं आहे. या कुटुंबाला सुद्धा भरीव अशी मदत सरकारने केली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करीत आहोत. अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी मुख्य लोकांना विनंती करतो आणि आपण निवेदन या ठिकाणी साहेबांना द्यावं अशी विनंती करतो.